बघा, Aला एक काम करण्यास वीस दिवस तर Bला पंचवीस दिवस लागतात. दोघांनी काम सुरू केले, मात्र पाच दिवसानंतर बी काम सोडून निघून गेला, तर उर्वरित काम संपविण्यास Aला किती दिवस लागतील असा प्रश्न. अशा पद्धतीचे काही प्रश्न समजून द्या असा अट्टहास विद्यार्थ्यांचा. हे प्रश्न सोडवायचे कसे? लेकरांनो लक्ष द्या. ए आणि बी इथं मांडा. ही झाली नावे. ओके, प्रश्नात दर्शवल्या व्यक्तींची. ओके, मग इथं त्यांची एकूण काम करण्याची कार्यक्षमता मांडायची कशी, लक्ष द्या. गणित म्हणते ए हा एक काम वीस दिवसात तर बी हा तेच काम पंचवीस दिवसात करतो सर. मग हे दोघं जे काम करतात त्या कामाचे एकूण भाग किती काढण्यासाठी आपण प्रथम या वीस आणि पंचवीसच्या अनुषंगाने कामाचे एकूण भाग शोधू. ते कसे सर? तर या वीस आणि पंचवीसचा लसावी काढू. लसावी कसा काढतात? तर या पाचने वीसला आणि पंचवीसला दोन्ही संख्येला भाग जातो. पाच चूक वीस, पाचा पाचा पंचवीस. लसावी म्हणजे काय? तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार. जसं की पाच गुणीला चार गुणीला पाच. ओके, यांचा सार्वत्रिक गुणाकार शंभर हा लसावी आला. हा लसावी म्हणजेच भाग, अर्थात शंभर भाग त्या कामाचे. जे काम हा ए वीस दिवसात आणि हा बी पंचवीस दिवसात करतो त्या कामाचे हे कामाचे हे एकूण भाग आहे. किती आले हो? शंभर. ओके, आता इथं नंतर प्रश्न असा, लक्ष द्या. इथं एक प्रश्न असा वाजवीपणे निर्माण होतो. ए हा एक काम वीस दिवसात करतो सर, बी हा तेच काम पंचवीस दिवसात करतो सर. तर एचं प्रत्येक दिवसाचं बीचं प्रत्येक दिवसाचं काम किती भाग? या बारीक गोष्टी लक्षात ठेवा. प्रत्येकाचं प्रत्येक दिवसाचं प्रत्येक दिवसाचं काम किती काढण्यासाठी हे दोन बॉक्स. ते काढायचं कसं? या एकूण भागाला वीस न भागा, उत्तर आलं पाच भाग. अर्थात पाच भाग एकूण भागाच्या किंवा एकूण कामाच्या पाच भाग काम हा ए एका दिवसात पूर्ण करतो. इथं या शंभरला पंचवीस न भागा, उत्तर आलं चार भाग. याचा अर्थ हा बी त्या कामाच्या एकूण भागातील चार भाग काम एका दिवसात पूर्ण करतो. हा रकाना प्रत्येकाचे प्रत्येक दिवसाचे काम किती. ओके, मग आता दोघांचं एका दिवसाचं काम किती हो? पाच आणि चार नऊ भाग. हे नऊ भाग काय लेकरांनो? ए आणि बी च दोघां मिळून एका दिवसाचं एका दिवसाचं काम. आता आपल्या गणिताला उत्तराप्रत नेण्याची सुरुवात झाली. दोघांनी काम सुरू केलं, मात्र पाच दिवसानंतर बी काम सोडून निघून गेला. जाऊ द्या, पण पाच दिवस तर सोबत काम केलं ना त्यांनी. मग दोघांचं एका दिवसाचं काम नऊ भाग आहे. त्या दोघांनी पाच दिवस सोबत काम केलं, मग इथं पाच मांडा, पाच दिवस सोबत काम केलं म्हणून, आणि त्यांचं दोघांचं एका दिवसांचं दोघां मिळून संपन्न होत असलेलं काम कार्य नऊ भाग आहे सर. मग इथं गुणीला नऊ भाग, हा गुणाकार पंचेचाळीस भाग काम दोघांनी पाच दिवसात पूर्ण केले. मग उर्वरित काम, आता हा पाच दिवसानंतर बी काम सोडून निघून गेला, मग हा राहिलेला ए उर्वरित काम करणार आहे. मग आता उर्वरित काम उरलं किती? कामाचे एकूण भाग शंभर सर, लक्षात आलं ना तुमच्या? त्यामधून पाच दिवसात या दोघा जणांनी काम केलं पंचेचाळीस भाग, ही वजाबाकी म्हणजे उर्वरित काम किती हो? पंचावन्न भाग.
हे रिमेन वर्क आहे, रिमेन वर्क याला उर्वरित काम म्हणतात. आता हे उर्वरित काम लेकरांनो करायचं कोणाला? तुम्हाला का मला? नाही, एला करायचं. मग या एला हे उर्वरित काम करण्यासाठी किती दिवस लागतील? मग हे उरलेले उर्वरित काम, याला उर्वरित काम किंवा कामाचे भाग म्हणा, पंचावन्न. ओके, या उरलेल्या पंचावन्न भागाला या एची पर डे जी काम करण्याची कार्यक्षमता आहे, हा ए एका दिवसाला कामाचे अर्थात एकूण कामाचे पाच भाग काम पूर्ण करतो. या पाच भागानं भागा, भागाकाराला अकरा. हे भाग उत्तर आलं का दिवस हो? दिवस. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. उर्वरित काम संपवण्यास एला अकरा दिवस लागतील, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.